Welcome to our channel. आज इथे मी तुम्हाला पौष्टिक अशी छान ताकातली तांदळाची उकड करून दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी हरभऱ्याची डाळ आणि उडदाची डाळ घेतलेली आहे फोडणीसाठी, मिरच्या आणि कढीपत्ता घेतलेला आहे. त्यानंतर इथे लसण बारीक तुकडे करून घेतलेला आहे, जिरे मोहरी घेतलेली आहे. त्यानंतर इथे हळद घेतलेली आहे. नंतर इथे मी बारीक चिरून कोथिंबीर घेतलेली आहे. अर्धी वाटी एवढं दही घेतलेलं आहे आणि एक वाटी एवढं भरून मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ हे तुम्ही घरी देखील तयार करून दळून आणू शकतात किंवा तुम्ही विकतचं जे मोदकासाठी तांदळाचं पीठ मिळतं ते देखील इथे वापरू शकतात. तर इथे सर्वात आधी बघा आपण एका बाउलमध्ये तांदळाचं पीठ काढून घेणार आहोत. त्यामध्ये हे अर्धी वाटी एवढं दही घालून घेणार आहोत. त्यानंतर दही घातल्यानंतर आपण इथे चवीपुरती साखर आणि मीठ हे या पिठामध्ये इथेच ॲड करून घेणार आहोत. त्यानंतर इथे आपण हे जे दही टाकलेलं आहे ते आधी सर्व पिठामध्ये मिक्स करून घेणार आहोत. म्हणजे दह्याच्या देखील आणि पिठाच्या देखील सर्व गुठळ्या इथे आपण मोडून घेणार आहोत आणि नंतर थोडं थोडं करून इथे पाणी ॲड करणार आहोत. तर पाणी आधी थोडं थोडंच ॲड करायचं आहे, म्हणजे तांदळाच्या पिठाच्या दह्याच्या ज्या काही गुठळ्या तयार झालेल्या आहेत त्या आधी आपण इथे चांगल्या पद्धतीने मोडून घ्यायच्या आहेत. एकदम स्मूथ असं बॅटर इथे आपल्याला याचं तयार करून घ्यायचं आहे. तर एकदम चांगल्या पद्धतीने व्यवस्थित हे फेटून घ्यायचं आहे आणि याच्या गुठळ्या इथेच मोडून घ्यायच्या आहेत आपल्याला. आणि थोडं थोडं करून जवळजवळ इथे मी 2-2.5 वाट्या एवढं पाणी टाकलेलं आहे. तर तुम्हाला तांदळाची उकड जी आहे ती पूर्ण शिजून तयार झाल्यानंतर खूप घट्टसर पाहिजे की थोडीशी अशी पातळसर पाहिजे, या प्रमाणात तुम्ही इथे पाणी ॲड करू शकतात. तर मी खूप जास्त घट्ट करणार नाही आहे, तर छान अशी पातळ आणि मऊसूद अशी उकड मी इथे तयार करणार आहे. तर त्या प्रमाणातच मी इथे पाणी टाकून घेणार आहे. तर जवळजवळ ह्या ज्या भांड्यात आहे ते 2-2.5 वाट्या पाणी एवढं मावतं, तर मी तेवढंही पाणी इथे ॲड करून घेणार आहे. तर बघा इथे स्मूथ पेस्ट तयार झालेली आहे, कुठेही गुठळ्या राहिलेल्या नाही आहेत. तर इथे बघा मी आता हे सर्व पाणी थोडं थोडं करून घालून घेणार आहे आणि पुन्हा एकदा हे सर्व मिश्रण एकत्रित करून घेणार आहे. जर तुम्हाला माझ्या पद्धतीने ताकातील तांदळाची उकड करायची असेल तर रेसिपी शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ इतरांना शेअर देखील करा. आणि रेसिपी एकदम साधी सोपीच आहे, सर्व साहित्य आपल्या घरातच अवेलेबल आहे, कुठेही काहीही विकत आणण्याची गरज नाही आणि एकदम कमी साहित्यामध्ये एकदम झटपट होणारी ही छान अशी एक रेसिपी आहे. ही तुम्ही सकाळी नाश्त्याला देखील करू शकतात किंवा संध्याकाळी जर तुम्हाला कमी भूक असेल, अगदी लाईट काहीतरी खायचं आहे तर त्यासाठी देखील तुम्ही ही संध्याकाळच्या जेवणासाठी अशी रेसिपी करू शकता. तर एकदम पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. हिवाळ्यात तर ही गरमागरम खायला खूप छान लागते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर इथे बघा मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेलामध्ये जिरे मोहरी छान तडतडवून घेतली आहे. त्यानंतर इथे उडदाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ टाकून घेतलेली आहे. ती देखील थोडीशी लालसर होईपर्यंत आपल्याला ह्या फोडणीमध्ये छान तळून घ्यायची आहे. आणि डाळ छान लाल झाली की नंतर इथे मी बघा लसण टाकून घेणार आहे आणि लसण देखील आपण छान इथे गोल्डन ब्राऊन रंगावरती करून घेणार आहे. खूप जास्त आपल्याला इथे लालसर पण करायचं नाही आहे आणि कच्चा देखील राहू द्यायचा नाही आहे. अशा प्रमाणात लसण आपण इथे छान फोडणीमध्ये तळून घेणार आहोत. तर लसण छान आपला गोल्डन ब्राऊन रंगाचा झाला की नंतर आपण इथे मिरचीचे तुकडे आणि कढीपत्ता घालून घेणार आहोत आणि हा देखील चांगल्या पद्धतीने परतवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे गॅस हाय फ्लेमवर केलेला आहे बघा थोडासा, आणि छान इथे परतून घेतल्यानंतर बघा मस्त या सर्व साहित्याचा छान फोडणीला वास लागतो आणि हाच वास आपल्या छान तांदळाच्या उकडीला देखील लागतो आणि खूप स्वादिष्ट अशी उकड तयार होते. फोडणी चांगली बसली की मस्त आपली उकड अजून छान खमंग अशी लागते. तर इथे बघा या फोडणीमध्ये मी हळद घेतलेली आहे आणि ती देखील 1-2 मिनिटासाठी या तेलामध्ये परतवून घेतलेली आहे. नंतर इथे बघा जे आपण बाउलमध्ये सर्व तांदळाचं पीठ, दही, साखर, मीठ हे मिश्रण तयार केलं होतं ते इथे मी थोडं थोडं करून सर्व घालून घेणार आहे. आणि ह्या भांड्याला देखील आपलं थोडंसं पीठ लागलेलं आहे, तर यामध्ये देखील थोडंसं पाणी मी ॲड करणार आहे आणि इथे टाकून घेणार आहे. तर अशा पद्धतीने बघा सुरुवातीला गॅस मी मोठाच ठेवणार आहे हे पीठ छान आळून येईपर्यंत. तर असं सतत याला 1, 2 ते 3 मिनटं तुम्ही ढवळत राहायचं आहे छान कढईमध्ये. आणि बघता इथे तुम्ही खालीच आपण पीठ इतक्या चांगल्या पद्धतीने छान असं भिजवून घेतलं आहे की त्यामध्ये कुठेही गाठी राहिलेल्या नाही आहेत आणि कलर बघा किती सुंदर आला आहे. तर बघा इथे थोड्या वेळाने पीठ असं तुम्हाला घट्टसर दिसतं आहे ना. तर अशाच प्रकारे आपल्याला हे करायचं आहे. बघा पिठल्यासारखं छान याला असं मस्त चटचटचट होऊ द्यायचं आहे, शिजू द्यायचं आहे. म्हणजे तांदळाचं पीठ पण आपलं छान शिजलं गेलं पाहिजे, कुठेही ते कच्चं राहिलं नाही पाहिजे. आणि सुरुवातीला हाय फ्लेमवर आपल्याला गॅस करायचा आहे आणि नंतर थोडासा लो फ्लेमवर करून एक 5 ते 10 मिनटं छान हे पीठ आपल्याला शिजवून घ्यायचं आहे मस्त. तर इथे बघा अशा प्रमाणात आपलं हे मस्त पीठ तयार झालेलं आहे. आणि जर तुम्हाला खूपच वाटत असेल की आपलं पीठ शिजलंय किंवा नाही शिजलंय, कच्चं राहिलंय, अशी काही तुमच्या मनामध्ये शंका आलेली असेल तर पुढे मी तुम्हाला सांगणारच आहे त्यासाठी काय करायचं आहे. तर इथे बघा मी कोथिंबीर घालून घेतलेली आहे चवीपुरती छान, आणि ही कोथिंबीर वरून टाकल्यावर रंगही छान दिसतो आणि या कोथिंबीरची चव देखील या उकडीमध्ये खूप छान लागते. तर ही कोथिंबीर टाकल्यानंतर मी पुन्हा एकदा सर्व साहित्य हलवून घेणार आहे आणि आपल्या मनातली जी शंका आहे ती शंका घालवण्यासाठी 5 ते 10 मिनटं आपण हे झाकण छान मीडियम फ्लेमवर ठेवून घेणार आहे आणि याला वाफ काढून घेणार आहे. म्हणजे आपली ही उकड मस्तपणे शिजलेली आहे. या स्टेजला आपण गॅस बंद करून घेणार आहोत आणि ही छान प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहोत. तर बघा तुम्ही कलर किती सुंदर आला आहे. कलर बघूनच मला तर खावीशी वाटते लगेच. पण मस्त अशी ही गरमागरम उकड आपण सर्व करून घेतलेली आहे. एखाद्याची तब्येत ठीक नसेल किंवा कोणाचं तापेमुळे तोंड खराब पडले असेल त्यांना देखील ही उकड तुम्ही गरमागरम जर खायला दिली तर त्यांना देखील तरतरी येईल ही उकड खाऊन. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. बघा तुम्हाला मी जवळून दाखवते आहे किती मस्त दिसत आहे. तर यावरती मस्त शेंगदाण्याची चटणी टाकून घेऊ शकता, पूड चटणी टाकून घेऊ शकता. तुम्हाला जर आवडत असेल तर इथे कच्चं शेंगदाण्याचं तेल किंवा साजूक तूप टाकून घेऊ शकता. मी इथे शेंगदाण्याचं तेल टाकून घेतलेलं आहे आणि मस्त ही चटणी, हे तेल आणि ही जी उकड आहे ती चमच्याने छान अशी मिक्स करायची आणि मस्त यावरती ताव मारायचा. तर नक्की माझ्या पद्धतीने ही रेसिपी तुम्ही ट्राय करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करून सांगा. Thank you, धन्यवाद.